नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे एकोणतीस ऑगस्ट ची खुशखबर, कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता होणार हे मोठे बदल, पाच बदल. हे पाच बदल फायदेशीर ठरणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, आता कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा किंवा केव्हा मिळणार फायदा? कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणते पाच बदल फायदेशीर ठरणार आहेत? या संदर्भातील व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. करिता माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण पाच फायदे या ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाद्वारे पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईकही करा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी प्राप्त झाली आहे. ईपीएफओ मध्ये आता मोठे पाच बदल करण्यात आले आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ ही देशातील सर्वात मोठी सामाजिक सुरक्षा संस्थेपैकी एक महत्त्वाची संस्था आहे. सध्या आठ कोटीपेक्षा जास्त कामगार व कर्मचारी ईपीएफओ शी जोडलेले आहेत. आता या सर्व सदस्यांसाठी महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. ईपीएफओ लवकरच तीन पॉईंट झिरो नावाचे नवे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणार आहे आणि यातून सदस्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. या प्रकल्पासाठी इन्फोसिस, विप्रो आणि Tata consultancy service T C S यासारख्या I T क्षेत्रात नामवंत कंपन्यांनी जबाबदारी देण्यात आली आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्लॅटफॉर्म सुरू करण्याचा प्लॅन होता. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे थोडा आता उशीर झाला. आता दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात हा प्लॅटफॉर्म सुरू होईल अशी अपेक्षा आहे. नवीन प्लॅटफॉर्ममुळे मोठे पाच बदल जाणून घेऊया. बदल क्रमांक एक, एटीएम मधून पैसे काढण्याची सुविधा. आतापर्यंत पी एफ रक्कम काढण्यासाठी ऑनलाईन क्लेम करावा लागत असे, ज्याद्वारे त्यावर प्रक्रिया होण्यासाठी काही दिवस लागायचे. पण आता नवीन सुविधेमुळे सदस्यांना थेट एटीएम मशीन मधून त्यांच्या खात्यातील पी एफ ची रक्कम मिळणार आहे. यासाठी केवळ युनिव्हर्सल अकाउंट नंबर, ज्याला म्हणतो आपण एन यू ए एन, सक्रिय करणे आवश्यक आहे आणि तो आधार कार्ड व बँकेशी जोडलेला असला आवश्यक आहे. तर आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये किंवा संकटाच्या परिस्थितीमध्ये ही सुविधा विशेषतः उपयुक्त ठरणार आहे. बदल क्रमांक दोन, युपीआय द्वारे रक्कम काढण्याची सोय आता मिळणार आहे. आता भारतातील युपीआय पेमेंट सर्वाधिक लोकप्रिय झाले आहे. त्याचा फायदा ईपीएफओ सदस्यांना मिळणार आहे. नवीन प्लॅटफॉर्म सुरू करून युपीआयच्या मदतीने थेट पीएफ ची रक्कम ट्रान्सफर करता येईल, ज्यामुळे पीएफ चा क्लेम करण्याची प्रक्रिया अगदी सोपी होणार आहे. बदल क्रमांक तीन, ऑनलाईन क्लेम अपडेट व माहिती दुरुस्त करण्याबाबत. ऑनलाईन माहिती अपडेट त्याचबरोबर चुकीची माहिती असल्यास ती दुरुस्त करण्याबाबत यापुढे खात्यातील नाव, जन्मतारीख यासारख्या चुका दुरुस्त करण्यासाठी ईपीएफओ कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. फक्त ओ टी पी व्हेरिफिकेशनद्वारे ऑनलाईन बदल करता येईल आणि तसेच आपल्या क्लेमची किंवा आपल्या खात्यांची माहिती थेट मोबाईलवर पाहता येईल. बदल क्रमांक चार, मृत्यू झाल्यास क्लेमची प्रक्रिया सोपी होणार. आतापर्यंत सदस्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना क्लेम करताना अनेक अडचणी येत होत्या. विशेषतः अल्पवयीन वारस असलेल्या गार्डियन सर्टिफिकेट, म्हणजे ज्याला आपण वारसा हक्क प्रमाणपत्र असे म्हणतो, ते आवश्यक असायचे. पण आता या नवीन प्रक्रियेमुळे ती गरज राहणार नाही आणि कुटुंबियांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल. पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मोबाईलवर अनेक सेवा उपलब्ध. ईपीएफओ तीन पॉईंट झिरो हा पूर्णपणे मोबाईल फ्रेंडली प्लॅटफॉर्म असेल. यामुळे सदस्यांना कुठेही, कधीही आणि केव्हाही त्यांच्या खात्यातील रक्कम, व्याजाची माहिती, क्लेमची स्थिती पाहता येईल. ही सिस्टीम अगदी पारदर्शक आणि अतिशय सोपी करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे तर आपल्या माहितीस्तव आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.